हे आहे, ए बॅट टोकू ना, बॅट ठोका अशी. हा मग तेच नीट करा. अरे असं थोडासा राहा एकदम प्रॉपर.
27 टार्गेट आहे.
हा एक नंबर. हा थांब थांब ए, थांब ए, त्याला सेट होऊन दे ना. एक नंबर. परत अजून. हा शाबाश. <laughs> सा वेदो कडाक वेदो, शाबाश. धाव धाव धाव. ए नको नको नको. ए नो नो डाऊट आहे. डिक्लेअर आहे ना, डिक्लेअर आहे तिकडे. No ball, no ball. काय पाहिजे? बॉल पाहिजे. चल खेळताना बॉल गेला आणि कशाला पाहिजे तुला बॉल? काय नाही बोललेलो बिललेलो. चल गेला बॉल. ए नो, ए बॉल नको देऊ. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज मित्रांनो आहे सोमवार आणि आतापासून आपले ब्लॉग डेलीचे ब्लॉग येतील आता आपले. बरेच दिवस टाईम नाही मिळाला. तुम्ही आता जाऊन बघितला असेल कालचा ब्लॉग आपण रविवारचा वगैरे केलेला तो. तर आता आलो आहे मी कामावरून जस्ट. तर आहे ना आज आपल्या इकडे ना भंडारा वगैरे आहे. भंडारा वगैरे म्हणजे आपल्याकडे वडकत्ती अम्मन देवीचा हे असतो, पूजा असते दरवर्षीप्रमाणे, तर यावर्षी पण आहे. तर आम्ही लगे सगळे म्हणजे मी मंदार वगैरे आम्ही लोक सगळे जाणार आहेत पाया पडायला, पूजेला वगैरे जाणार आहेत तिकडे. तर त्यामुळे मी कपडे चेंज करू की नाही, त्याला फोन चेंज करू की नाही ते साडी कर, पहिला फोन करेन बाबा तो आला की नाही. नंतर आम्ही 8-8:30ला असं जातो. मग आता जर आलो लवकर आलो तर थोडाफार बाहेर जाईन, तुम्हाला दाखवतो काय आहे काय नाही. आपल्याला एक व्हिडिओ पण अपलोड करायचे, ती व्हिडिओ पण अपलोड करू वायफायवर. नंतर मग थोडा दिवाबत्ती वगैरे करून मग 8-8:30ला आपण भंडारा जाऊ. आणि तिकडे काय कोण कोण असेल आपल्यासोबत, कोण कोण ते दाखवतो. आणि या ब्लॉगमध्ये काय काय होईल ते तुम्ही बघालच, तुम्ही कंटिन्यू बघत राहा फक्त Royalkarti.
MS धोनीला विचार, MS धोनीला विचार.
सर्वांना शाळेला सुट्टी पडली आता, पोरं मस्त सगळ्यांना संध्याकाळची खेळतात आपल्या इकडे. आणि हा एक मोठा खेळतो त्यांच्यामध्ये नाही ना, बॅटिंग दे.
अरे आउट आले मी काय बोलू?
अरे कधीपासून तू आउटच आहे. Out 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 out. A I वेदूची batting, ए वेदूची बॅटिंग, वेदूची बॅटिंग, ए वेदू बॅटिंग कर.
आता मी जिंकतो.
यस बॉय, मी वेदूला सपोर्ट करणार.
27 टार्गेट आहे.
ए कोण श्रवण, तुझी बॅटिंग करता.
27 टार्गेट आहे.
ए ए ए ट्रायल आहे, ट्रायल बॉल आहे, ट्रायल बॉल आहे, ट्रायल बॉल आहे, ट्रायल बॉल आहे. ए ए रिदू चिडक्या.
केला भाई.
हे आहे, ए बॅट ठोकू ना, बॅट ठोका अशी. हा मग तेच नीट करा.
अरे रिटर्न साईड बॉल ना.
अरे असं थोडासा राहा एकदम प्रॉपर.
27 टार्गेट आहे.
हा एक नंबर. हा थांब थांब ए, थांब ए, त्याला सेट होऊन दे ना. एक नंबर. परत अजून. हा शाबास.
येऊ द्या. हा
<laughs> सा वेदू कडाक वेदू शाबास. धाव धाव धाव. ए नको नको नको. ए नो नो डाऊट आहे. डिक्लेअर आहे ना, डिक्लेअर आहे तिकडे, डिक्लेअर आहे, डिक्लेअर आहे.
असला होत आउट आहे.
लहान पोरं खेळतात, लहान पोरं खेळतात. ते त्याला बॅटिंग दे. ए डिक्लेअर आहे, डिक्लेअर आहे, एक डिक्लेअर आहे. ए श्रवणची बॅटिंग जा, श्रवण कर बॅटिंग.
हे आउट आहे रे.
ए डिक्लेअर आहे तिकडे, चल.
हा डिक्लेअर आहे, डिक्लेअर आहे.
ए श्रवण बॅटिंग कर, मार सिक्स मार.
मार सुपला भाई, सुपला मारायचा.
ए थांब ताई श्रवण, ए श्रवण बॅट ठोकून बॅट.
ए नाही, तो नाही ठोकत, तो बाई आहे.
<laughs> धाव धाव, बाई जाय, बाई जाय. नाही नाही नाही, बॅटिंग बॅटिंग वेदू. ए वेदू, ए वेदू, ए वेदू, वेदू, ए Vedu. Six. No ball, no ball आहे. ए नो बॉल आहे, नो बॉल आहे. डायरेक्ट डायरेक्ट हाईट वर.
डायरेक्ट आहे. अरे
<laughs> ओ साधूबाई, नो बॉल. वेदू आठ कडाक Vedu. No ball, no ball. ए नो बॉल.
डायरेक्ट आहे, डायरेक्ट आहे. ए डायरेक्ट आहे.
ए आय, ए ला लागला. ए थांब थांब थांब, ए मोबाईल मोबाईल.
ए चल, ए आउट आहे, चल.
ए नो बॉल आहे, नो बॉल आहे, नो बॉल, नो बॉल आहे, नो बॉल आहे.
ए आउट आहे रे.
मारणार कसा तो, एवढा इथून गेला तर काय?
मग आलो.
अरे हे स्टंप आहे, स्टंप हे आमच्या मापाचे आहेत.
हा फ्री आहे, खेळ खेळ.
No ball, no ball. <laughs> काय पाहिजे? बॉल पाहिजे. चल खेळताना बॉल गेला आणि कशाला पाहिजे तुला बॉल? काय नाही बोललेलो बिललेलो. चल गेला बॉल.
चिडून खेळतात, चिडून चिडून.
<laughs> ए नो, ए बॉल नको देऊ. याने डायरेक्ट बॉल टाकला. नाही, नो बॉल आहे, डायरेक्ट बॉल टाकला एवढा लांब.
बघा आला, आउट आहे.
वेदू घरी पळ, वेदू घरी पळ. अरे तर देणार ना तुला.
बघून घ्या तुमचा तुमचा.
काय काय बैला बॉल पाहिजे
हा मग
कशाला? मग मग कसा म्हणणार भाई?
बॉल खेळायला कशाला घेऊन येतो नंतर?
ए ए ए वेदू, ए ए वेदू, ए पागल, ए ए ए बाय बाय बाय. ए श्रवण श्रवण, बॅट बीट ना मारायची अशी कोणाला.
मागे मला बॅट बीट स्वतःची घेऊन यायची. चला आता
बॅट एडायस काय?
बॅटिंग पाहिजे, बॅटिंग द्या आमची. चला
अरे तो तुझ्या टीम मध्ये तू तुला काय करतो? तू काय करतोय सर?
तुमच्याकडे मला वाटलं बॅटिंग पाहिजे, तू तुझं बघून घे.
अरे नाही, वरतून आला माणसं टॅप पण मार.
असा मार त्यांचा बॉल.
असं मार आणि सोड.
काय
कशाला गेला असता?
अरे ना.
बघ ना, असा वरतून टॅप पण नाही मारला असता.
तरी टार्गेट भरलेला.
बघून जा, आम्हाला पाहिजे. अजून एक किल मारतो आम्ही.
ए सानू बॉईज, सानू जा जणांना सॉल्व करा.
सेमी फायनल होती ना.
सानू सॉल्व कर. हे बॉल रिदूची चुकी होती, कारण का रिदूने बॉल नो टाकला हाईटला, तर हाईटला टाकणार तो मारणार कसा?
तिने हमेशा माझा डोका फोडला असता मागे. मी इथे उभा, इथून बॅट घातले माझ्या ह्यानी.
त्याच्या
बरोबर आहे ना?
मी इथे उभा, अशी
असा मारायला पाहिजे होता ना.
नाही मग त्याच्या वरती लागली, एज लागली की नाही?
बॅट घालतोय मागे. इकडे ह्याच्या मागे अशी बॅट.
वेदूची चुकी नाही.
मला बॉल पाहिजे.
कोणाकडून बॉल मागतोय तू?
मी आधीच स्पर्धा नाही.
भुलजा भुलजा पिक्चर बघितलाय?
अरे जाऊन दे रे रिदू,
ए भुलजा पिक्चर बघितलाय?
आता बघून घे.
चल बघून घे आता.
जाऊन दे रे रिदू, चल. ए भंडाऱ्याला कोण कोण येणार आहे?
आम्ही
सब जण आएगा ना भाई? रात को 8 बजे आ गया,
इथे घे, बंदर भी आहे का?
8 बजे आ गया, 8 बजे आ जाओ.
केस पण नाही त्याच्यात.
तर चला मित्रांनो, आता आहे ना 9 वाजलेत, तर आपण सगळे रेडी झालोय आणि आहे ना आपली गँगकडे सगळे रेडी आहे. इकडे ना इकडे दिवेश आहे, इकडे ना गोटे आहे आणि इकडे राज आहे. तर आम्ही लोक सगळ्यांनी बाकीचे रेडी व्हायला गेलेत, तर आम्ही जाऊ, चप्पल वगैरे इकडेच काढू. आणि आपला मित्र पण आलाय ओंकार, आपला बालमित्र ओंकार पण आलाय. तिथून मग आम्ही लोक येतोय ना भंडारा ना, ते भंडाऱ्याला चल कपडे घाल मग चल पटपट, भूक लागली आहे बाई. जा लवकर. मग आम्ही लोक जाणार आहेत, पण पहिला दर्शन घेणार, नंतर मग आपण जेवायला जाणार आहेत तिकडे. नंतर बघू, माझं घर जवळच आहे, नंतर माझ्या घरात जाणार सगळं ताट वगैरे घेऊन. बघू आता कसं किती वेळ लागतोय लोकांना आता.
ठीक है, मैं जा रहा हूँ कमलेश किधर देखता हूँ उसका क्या।
अभी इधर से तो जम हाँ बटोली.
फायनली आपल्याला महाप्रसाद मिळालेला आहे आणि आता आपले सगळे, हां, आपल्या सगळे घरी आलेत सगळे आपल्या वाडीतली पोरं.
एक नंबर आहे.
आता जातील आणि ताट परत जायला लागणार, कारण ताट द्यायला तिकडे. तर चला हा हा हो
आम्ही तेवढे ठेवतो ना, तेवढे ठेवतो. धुवून दे, धुवून दे, उद्या दे ना तू.
हा?
म्हणाल त्याच्यात
एकदाच घेतलाय डायरेक्ट. ते अर्ध ते बाबूच आहे, हे अर्ध बाबूच आहे. चल ठीक आहे. चला मित्रांनो, आता हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हा भंडाराचा ब्लॉग इथपर्यंत होता.
उद्याच्या भंडाऱ्यामध्ये भेटूया.
आता तर उद्या परत उद्याच्या भंडाऱ्यामध्ये भेटूया. कुठल्या? हनुमान जयंतीच्या.
भंडारे अटेंड करणारी गँग.
हा, आम्ही आमच्या इकडे ना जवळपास 2 किलोमीटर ते 3 किलोमीटरपर्यंत असेल ना भंडारे, आम्ही सगळे अटेंड करतो ते.
तो ॲप आला ना भंडाऱ्याचा.
इन्व्हिटेशन असो या नसो, इन्व्हिटेशन असो या नसो, आमचा मेन दिवेश आहे.
भंडारा.
दिवेश आम्हाला सगळ्यांना घेऊन जातो पुढे.
अरे माझ्या ऑफिसला सर्व बघतात व्हिडिओ काय.
तर चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.